स्क्रीन दिसते का आता सर्वांना? एक्सेल मध्ये आपण फॉर्म्युले बघितले, त्याच्यानंतर आपण पाय चार्ट बघितला. पाय चार्ट अजून डीप मध्ये शिकायचंय आपल्याला. ठीक आहे, ते आपण फक्त एक सिंपल टेबल वरून पाय चार्ट बनवला होता. आता आपल्याला काही एक्सेलचं सगळ्यात महत्वाचं टूल आहे किंवा ऑप्शन आहे तो आपल्याला शिकायचा आहे. आणि तो ऑप्शन आहे फॉर्मॅट सेल. कोणता ऑप्शन शिकायचा आहे? आपण इनव्हॉइस बनवताना कोणत्या कोणत्या कमांड शिकलो? मर्ज, बॉर्डर, अलाइनमेंट. ठीक आहे, तर फॉर्मॅट सेल मध्ये हे सगळेच ऑप्शन आहेत, पण कोणत्या ऑप्शनचा उपयोग कधी आणि काय करायचा ते आपल्याला बघायचंय. आता फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, हा आपला एक सेल आहे, मी हा वाढवतो, बॉर्डर करतो त्याला. ठीक आहे, बॉर्डर केली असं आता दिसतोय हा सेल तुम्हाला. आता ह्या सेल मध्ये सपोज मी माझं नाव टाईप केलं पूर्ण. आता मला सांगा हे कसं दिसतंय तुम्हाला? बरोबर आहे का ते? त्याची फॉर्मॅटिंग, त्याचं स्ट्रक्चर बरोबर आहे का? मला साईज वाढवायची नाही, पण ते एकाच सेलमध्ये आहे असं दिसलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे नाव आता कुठं चाललंय? ई सेल मध्ये दिसू राहिलं तुम्हाला. आणि जेव्हा मी ई सेल टाईप करेल तेव्हा त्याचं फंक्शन बघा दिसतं का नाही, आपण बघू. हे बघा असं दिसतंय. म्हणजे आपण जे डी सेल मध्ये आपण टाईप केला आपला कंटेंट तो दिसत नाहीये, बरोबर. तर याच्यासाठी तुम्हाला फॉर्मॅट
Merge to cell.
काय मर्ज नाही करायचं, मला ते न मर्ज करता ते एकाच सेलमध्ये पाहिजे नाव, मर्ज नाही करायचं मला.
Merge. Okay.
ठीक आहे, मर्ज न करता मला ते एकाच सेलमध्ये आलं पाहिजे ते. तर याला एक ऑप्शन आहे, त्याला त्या ऑप्शन काय आहे ते फॉर्मॅट. ठीक आहे, फॉर्मॅट सेल. तर ज्या वेळी तुम्ही त्या सेलवर सिलेक्ट करता, राईट क्लिक करता आणि फॉर्मॅट सेल मध्ये जाता. कशात जाता? फॉर्मॅट सेल मध्ये.
Format cell.
तुम्हाला इथं एवढे ऑप्शन दिसतात. तर याच्यामध्ये फॉर्मॅट सेल मध्ये येऊन तुम्हाला जायचंय अलाइनमेंट मध्ये. कुठे जायचंय? अलाइनमेंट.
Alignment.
Okay, आणि अलाइनमेंट मध्ये ऑप्शन आहे रॅप टेक्स्ट. काय आहे ऑप्शन? Wrap text. ठीक आहे, रॅप करायचं आपल्याला एकाच याच्यात. ठीक आहे, त्या सेल मध्ये रॅप करायचंय त्याला. रॅप टेक्स्ट म्हटलं आणि ओके करायचं. काय झालं बघा, आलं का ते एकाच सेल मध्ये पूर्ण नाव. आता काय झालं, इथं रॅप केल्यामुळं इथली जी अलाइनमेंट आहे अनिलची ती बिघडली. एक तर सगळ्यांची अलाइनमेंट काय पाहिजे, सारखीच पाहिजे. म्हणजे कसं, मला काय म्हणायचं तुम्हाला सांगतो, हे सगळे आपल्याला सेम आहे. सपोज हे टायटल आहे ती असं समजूयात आपण, तर मग यांची अलाइनमेंट एक पाहिजे. मग काय करायचं माहिती का, यांना सगळ्यांना सिलेक्ट करायचं, परत राईट क्लिक करायचं, फॉर्मॅट सेल मध्ये जायचं आणि अलाइनमेंट ऑप्शन आहे ना, हे जे हॉरिझॉन्टल अलाइनमेंट आहे, ठीक आहे, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. ठीक आहे, हॉरिझॉन्टल म्हणजे कशी सांगतो तुम्हाला, हॉरिझॉन्टल म्हणजे असं आडवं आणि व्हर्टिकल म्हणजे उभं. आलं लक्षात? उभी अलाइनमेंट आणि आडवी अलाइनमेंट. हॉरिझॉन्टल व्हर्टिकल हे शब्द लक्षात ठेवा. हॉरिझॉन्टल आडवे याला म्हणतात. मग याला राईट क्लिक केलं, मग व्हर्टिकल काय करायचे अलाइनमेंट, त्याची हॉरिझॉन्टल सगळ्यांची सेम आहे जनरल. व्हर्टिकल काय करायचं, त्याला सेंटर करायचं, सेंटर. हे बघा व्हर्टिकल मी सेंटर केली, बघा आता आलं बरोबर एका लाईनीत. आणि मग काय करायचं, हॉरिझॉन्टल पण काय करून घ्यायची, सेंटर करायची, कारण बघा ते टायटल आहे ते व्यवस्थित दिसायला पाहिजे. मग आपण हॉरिझॉन्टल पण सेंटर केली. हे बघा हे तुमचे टायटल अशा प्रकारे दिसतील आणि याला आपण हे केलं, दिसलं बरोबर. काय केलं आपण, कोणते कोणते ऑप्शन वापरले सांगा.
सर पुन्हा एकदा सांग.
दोनच मिनिटं परत सांगतो, नसतं समजलं, दोन
Format cell.
दोनच मिनिटं. समजा मी काय केलं, मला सेल मर्ज करायची नाहीये, पण मला एका त्याच्यात पूर्ण नाव दिसलं पाहिजे. आता सपोज इथं मी टाकलं माझं नाव. आता तुम्ही कॉलमचं नाव लक्षात ठेवा, डी कॉलम मध्ये सेल मध्ये काय टाकलंय मी, विलास खरे नाव टाकले, बरोबर. नंतर टाकलं अनिकेत कदम, कोणत्या सेल मध्ये टाकलं, ई मध्ये. नंतर टाकलं सारिका गायकवाड. आता मला सांगा हे व्यवस्थित दिसतंय का, एकच सेल मध्ये बसलंय का ते पूर्ण नाव, पूर्ण नाव दिसतंय का आपल्याला? नाही दिसत, बरोबर.
नाही सर.
म्हणजे जो डी नाईन सेल आहे, सेलचा ऍड्रेस बघा, डी नाईन सेल म्हणजे डी कॉलम मध्ये नाईन नंबरचा रो, ठीक आहे. त्याच्यामध्ये विलास खरे नाव पूर्ण नाही दिसत आहे. नंतर ई कॉलम मध्ये नाईन नंबरचा रो, ते अनिकेत कदम बरोबर नाही दिसत आहे, सारिका गायकवाड बरोबर नाही दिसत. आपल्याला एकाच सेल मध्ये बसवायचंय, ठीक आहे. म्हणजे डी सेल डी कॉलम मध्ये तो नाईन नंबरचा सेल आहे, म्हणजे डी नाईन सेल जो आहे त्याच्यामध्ये पूर्ण नाव तुमचं दिसलं पाहिजे. तसंच ई नाईन जो सेल आहे त्याच्यात पूर्ण नाव दिसलं पाहिजे, एफ नाईन सेल आहे त्याच्यात पूर्ण नाव दिसलं पाहिजे. याला काय करायचं, या सगळ्यांना सिलेक्ट करायचं. काय करायचं, सगळ्यांना सिलेक्ट केलं. मर्ज केलं तर काय होईल, एकच नाव दिसल. मर्ज केल्यावर पूर्ण सगळे नावाने दिसणार. मग काय करायचं, याला सिलेक्ट केलं आणि काय केलं, त्याच्यावर राईट क्लिक केलं. कोणतं क्लिक केलं, राईट क्लिक, माऊसचं राईट क्लिक, ठीक आहे. मग गेलो मी फॉर्मॅट सेल मध्ये. फॉर्मॅट सेलची विंडो ज्यावेळी माझी ओपन झाली त्यावेळी मी काय केलं, अलाइनमेंट मध्ये गेलो. कशात गेलो, फॉर्मॅट सेल मध्ये गेल्यानंतर अलाइनमेंट, आणि अलाइनमेंट मध्ये जी व्हर्टिकल माझी अलाइनमेंट आहे, व्हर्टिकल बघा अलाइनमेंट मध्ये दोन वर अलाइनमेंट आहे, एक हॉरिझॉन्टल आणि एक व्हर्टिकल. हॉरिझॉन्टल म्हणजे काय, आडवी, आणि व्हर्टिकल म्हणजे काय, व्हर्टिकल म्हणजे काय, उभी, बरोबर.
आडव्या आडव्या उभी.
तर आपण व्हर्टिकल अलाइनमेंट काय करायची, चेंज करायची.
उभी.
पण त्याच्या पहिले काय करायचं, आपल्याला एकाच याच्यात पाहिजे म्हणून काय करायचं, रॅप टेक्स्ट करायचं. रॅप टेक्स्ट काय करायचं, रॅप टेक्स्ट.
ठीक आहे, रॅप टेक्स्ट केलं आणि ओके केलं. हे बघा आलं एका सेलमध्ये. आता दिसतंय तुम्हाला डी नाईन मध्ये पूर्ण नाव दिसतंय, ई नाईन मध्ये पूर्ण नाव दिसतंय. बघ आता हे सारखे दिसायला पाहिजे की सगळे सेंटरला किंवा सगळे डाऊन पाहिजे किंवा सगळे टॉप पाहिजे. तर मग काय करायचं, परत फॉर्मॅट सेल मध्ये गेलो मी आणि मग यांची अलाइनमेंट काय करायची, सेम करायची, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. हॉरिझॉन्टल पण मी सेंटर केली आणि व्हर्टिकल पण मी सेंटर केली. मी काय केलं, आता आलं बरोबर. आणि नंतर मी काय केलं, याला टेबल दिला, सॉरी बोल्ड केलं आणि त्याला काय केलं, बॉर्डर केली. बघा अशा प्रकारे, समजलं का आता?
हो हो सर.
ठीक आहे. नंतर हे झालं मी रॅप करून, पण सपोज याचं रॅप न करता मला करायचं. आता काय केलं आपण, रॅप का केलं आपण, त्या कॉलमची साईज नाही वाढवली, आपण जी साईज होती तिच्यातच बसवलं ते. समजलं का, लक्षात आलं? आता सपोज मी याचं रॅप काढून टाकतो आणि आता आपण काय करू, फॉर्मॅट सेल मधला थर्ड ऑप्शन बघा काय आहे, श्रिंक टू फिट. मी काय केलं, श्रिंक टू फिट सिलेक्ट केलं. बघा आता काय होतं, बघा काय झालं, तो बसला त्याच्यात, पण त्याची जी काय म्हणता ना साईज आहे ती काय झाली, कमी झाली, म्हणून श्रिंक टू फिट नाही केली मी.
साईज.
लक्षात आलं, आपल्याला त्याच साईज मध्ये पाहिजे होतं, म्हणून आपण काय केलं, हे अजून हा ऑप्शन शिकलो आपण. काय शिकलो, अलाइनमेंट मध्ये रॅप टेक्स्ट आणि श्रिंक टू फिट. आणि अलाइनमेंट मधला तिसरा ऑप्शन जो होता अलाइनमेंटचा, तो आपण ऑलरेडी शिकलेलो आहे. कोणता आहे, मर्ज सेल, बरोबर ना?
हो सर.
बरोबर. आता अलाइनमेंट. आता मी येतो तुमच्या दुसऱ्या याच्याकडे. बघा आता काय, आपल्याला इथं त्याची डिग्री बदलायची. जर तुम्हाला त्याचं काय म्हणतो ना डायरेक्शन बदलायचं असेल नावांचं, तर बघा तुम्ही बदलू शकता. आता मी बदलतोय, काय झालं बघा, नाव तिरपे झाले ना, ज्या डिग्रीने तुम्ही फिरवाल त्या डिग्रीला ते अशा प्रमाणे, म्हणजे तुमचा टेबल पण तुम्ही काय करू शकता, सजवू शकता. हे काही त्याला आपण हे सगळं कशात आहे, म्हणून मी बोललो फॉर्मॅट हा खूप महत्वाचा. ठीक आहे. आणि झिरो आला म्हणजे तो झिरो डिग्रीला आला, प्लेन राहणार. अजून फॉर्मॅट सेल मध्ये काय आहे बघूया. डायरेक्शन लेफ्ट टू राईट येईल, म्हणजे लेफ्ट टू राईट, तर ते टायपिंग ना लेफ्ट टू राईट होईल. सपोज ते डायरेक्शन बदललं तर काय होतं बघूया. चला आपण तो ऑप्शन काय एवढा इम्पॉर्टंट नाही, आपण अजून ऑप्शन बघायचे फॉर्मॅट सेल. ठीक आहे, अजून आपण आलो आता बाकीचं बघा. फॉन्ट मध्ये तुम्ही फॉन्ट चेंज करू शकता. तुम्हाला इथं लगेच प्रिव्ह्यू दाखवतो फॉन्टचा, इथं फॉन्टचा प्रिव्ह्यू येतो. इथं तुम्हाला फॉन्ट स्टाईल, कोणती स्टाईल पाहिजे, इटॅलिक पाहिजे का काय, ते स्टाईल इथून साईज वाढवू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर इथून इफेक्ट देऊ शकतात, मध्ये रेष आली, त्याच्यानंतर बघा असे वेगळे वेगळे इफेक्ट इथून देऊ शकतात तुम्ही. ठीक आहे, तसं शक्यतो इफेक्ट द्यायचे नाही तेवढं असं वाटत नाही. नंतर इथं कलर बदलू शकतात. नंतर बॉर्डर, ज्या बॉर्डर मी तुम्हाला शिकवल्या त्याच बॉर्डर तुम्ही इथून पण देऊ शकता. या बॉक्सला तुम्ही जिथं समजाल तिथं बॉर्डर येईल, म्हणजे इथं प्रिव्ह्यू दिसतो कुठं बॉर्डर जाईल. ठीक आहे, फॉर्मॅट सेलमध्ये तेच मेनू आहे, पण काय होतं की तुम्हाला प्रिव्ह्यू लगेच दिसतो कसं दिसतं बुवा, आणि त्याची बॉर्डरची साईज कोणती ठेवायची ते पण तुम्ही इथून देऊ शकता, कलर देऊ शकता बॉर्डरला. नंतर इथून बॅकग्राऊंडला जे आपण येलो कलर भरला होता ना, तो बॅकग्राऊंडचा कलर म्हणजे फिल कलर, तो कलर पण आपण इथून देऊ शकतो. ठीक आहे. नंतर हे काय प्रोटेक्शन, आपण एक्सेल शीट प्रोटेक्ट पण करू शकतो, ते आपण शेवटी शिकू, ते मी आताच नाही शिकवणार. ठीक आहे. हे होते, हे सगळे ऑप्शन कशात होते तुमचे? फॉर्मॅट कोणत्या सेलमध्ये, काय सांगितलं मी?
अलाइनमेंट.
फॉर्मॅट सेलमध्ये कोणते कोणते? रॅप टेक्स्ट, त्याच्यानंतर अलाइनमेंट, मर्ज, मर्ज ते झालं होतं, मी तुम्हाला आज फक्त शिकवलं रॅप टेक्स्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज इथं नाव दिलंय आपण, पण इथं आपल्याला त्या व्यक्तीविषयी किंवा काहीतरी टाकायचंय. समजा आपण हा डेटा स्टुडंटचा आहे, मला थोडी एक्स्ट्रा माहिती पाहिजे, पण इथं मला टाकायला जागा नाहीये. की सपोज हा टेन्थचा स्टुडंट आहे, मला असं पाहिजे, मला माहिती बाबा कळायला पाहिजे त्या स्टुडंटवर मी कर्सर नेला तर तो काय आहे बुवा आणि ते कशा संबंधी नाव आहे, तर ते मला कळालं पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करता येतं, इथं आपण त्याला कमेंट देऊ शकतो. ठीक आहे, जी फक्त तिथं कर्सर नेल्यावर शो होईल. मग ती कशी द्यायची, त्याच्यावर राईट क्लिक करायचं आणि इन्सर्ट कमेंट म्हणायचं. ठीक आहे. आणि मी इथं लिहिलं, इथं आर कॉर्नरला आला, मग ज्या पण वेळेस तुम्ही तिथं कर्सर नेणार का तुम्हाला लगेच कळलं हा विलास खरे काय आहे, टेन्थ क्लास स्टुडंट आहे. असं तुम्ही प्रत्येकाला काय करू शकता, कमेंट देऊ शकता. ती प्रिंटच्या वेळेला येणार नाही प्रिंटमध्ये, पण तुम्हाला ते दिसल का हे मी कशा संबंधी टाईप केलेलं आहे किंवा कुठून घेतलाय तो डेटा, आपल्याला पाहिजे असते माहिती बॅकएंडला, तर ती कमेंट तुम्ही तिथून देऊ शकता. कुठून देऊ शकता, त्या सेलवर राईट क्लिक करायचा आणि काय करायचं, इन्सर्ट कमेंट म्हणायचं. काय म्हणायचं, इन्सर्ट इन्सर्ट कमेंट. तर आज आपण कोणतं शिकलो, दोन शिकलो, फॉर्मॅट सेलचे पूर्ण मेनू आणि काय शिकलो, इन्सर्ट कमेंट. कमेंट एडिट पण करू शकता, कमेंट डिलीट पण करू शकता. इन्सर्ट, इन्सर्ट मधून तुम्ही काहीही इन्सर्ट करू शकता. काही म्हणजे कसं की सपोज मी हा डेटा थोडा डिलीट करतोय तुमचा, मला आज शिकवल्यानंतर ना वर्ड मध्ये तुम्हाला एवढं शिकवायची गरज नाही पडणार. मग इन्सर्ट मध्ये काय आहे, इन्सर्ट मध्ये तुम्ही सगळं इन्सर्ट करू शकता. ठीक आहे. हे पिव्हट टेबल आपल्याला शिकायचं आहे, तो काय मी सांगणार नाही. पिव्हट टेबलचं जेवढं आहे, टेबलचं मी तुम्हाला सांगितलं, इथं आपण डायरेक्ट टेबल क्रिएट करू शकतो, पण त्याची गरज एक्सेल मध्ये पडत नाही. एक्सेल मध्ये ऑलरेडी टेबल असतात, पण तुम्ही तुमच्या कम्प्युटर मधलं एखादं पिक्चर ते सुद्धा इथं काय करू शकता, कमेंट करू, इन्सर्ट करू शकता तुमच्या एक्सेल शीट सोबत. बघा कसं, सपोज मला इथं इन्सर्ट करायचं, मी इन्सर्ट पिक्चर केलं. आता मला दिस डिव्हाइस, दिस डिव्हाइस म्हणजे ह्या डिव्हाइस मधून पिक्चर करायचंय, तर मी गेलो दिस डिव्हाइस मध्ये. मग तुम्हाला तुमचं पिक्चर जिथं असेल ते सिलेक्ट करावं लागेल. सपोज माझं कुठं आहे, काही पिक्चर आहे का, जॉब वॅकन्सी एक फोटो आहे. ठीक आहे, मग मी काय केलं, तो इन्सर्ट केला. हे बघा, हा अशा प्रकारे काय तुम्ही एक्सेल मध्ये पिक्चर पण काय करू शकतात, इन्सर्ट करू शकतात. त्याची Size पण इथून कमी जास्त करू शकतात.
Insert.
मग तो जो फोटो इकडं आला तर त्याच्या संबंधीची माहिती तुम्ही साईडला मर्ज करून टाईप करू शकतात आणि त्याची प्रिंट पण घेऊ शकतात. प्रिंट मध्ये जाऊन बघा त्याचा प्रिव्ह्यू कसा दिसतो, असा दिसेल. ठीक आहे, तर ऍक्च्युली शक्यतो पिक्चर कोणी इन्सर्ट करत नाही. ठीक आहे, एक्सेल मध्ये. त्याच्यानंतर इथं वेगळे वेगळे शेप असतात. हे बघा, शेप तुम्हाला जो पाहिजे, स्क्वेअर, सर्कल, ठीक आहे, ट्रायंगल, लाईन्स, ॲरो लाईन, तर असे वेगळे वेगळे सगळे शेप असतात शेप्स मध्ये. कशात असतात ते? इन्सर्ट मेनू मध्ये. कोणत्या मेनू मध्ये?
Insert.
Insert menu मध्ये सगळे Shape तुम्ही टाकू शकता.
Insert.
सपोज मला रेक्टँगल पाहिजे, मी इथं ड्रॉ करेल रेक्टँगल, सॉरी स्क्वेअर. त्याचा कलर आपोआप आला, तो कलर पण मी बदलू शकतो. हे बघा, व्हाईट कलर केला मी. हा रेक्टँगल मी, आणि रेक्टँगल मध्ये मी काही मला पाहिजे मी इथं करू शकतो टाईप. आता फॉन्ट कलर काय झाला, तो पण सेम आला. आपण फॉन्ट कलर बदलूया. त्याच्यानंतर इन्सर्ट मेनू मध्ये जाऊन तुम्ही तुमच्या एक्सेल शीट मध्ये काय करू शकता, पिक्चर इन्सर्ट करू शकतात, वेगळे वेगळे शेप इन्सर्ट करू शकतात जे तुम्हाला पाहिजे ते, आणि तुम्ही अतिशय सुंदर काम त्याच्यात काय करू शकतात, करू शकता. ठीक आहे, याच्यात शेप दिलेले, टेबल दिलेले, सगळं काही तुम्ही इथून काय करू शकतात, इन्सर्ट.
हं.
त्याच्यानंतर हे एक ऑप्शन आहे three D model.
Insert.
Three D model सुद्धा आपण इन्सर्ट करू शकतो जर तुमच्या एक्सेल मध्ये इनबिल्ड असेल तर, किंवा कम्प्युटर मधून टाकू शकता तुम्ही. तर हे दोन जे ऑप्शन आहे, पिवोट टेबल आणि रिकमेंडेड पिवोट टेबल, हे तर आपल्याला शिकायचे आहे. ठीक आहे, नंतर पेज लेआउट.
हं.
पेज लेआउट काय असतं? पेज लेआउट मधून तुम्ही तुमच्या जे पेज असतं ए फोर साईजचं, हे जे पेज असतं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे पूर्ण एक पेज आहे, बरोबर. हे जे आउटलाईन दिसतंय तुम्हाला, हे पूर्ण पेज आहे. तर याची साईज किंवा याची मार्जिन सगळं तुम्हाला काय करता येतं, पेज लेआउट मधून बदलू शकतात. जसं की आता इथं मी मार्जिन मध्ये गेलो तर मला टॉप मार्जिन किती पाहिजे, म्हणजे व पेजच्या वरून किती अंतर सोडायचं, त्याला मार्जिन म्हणतात. आलं लक्षात? आपण जे टाईप करतो ते पूर्ण खेटून टाईप करतो का पेजला? म्हणजे मार्जिन म्हणजे तुम्हाला थोडक्यात काय सांगता येईल माहिती का, आपली जी टेक्स्ट बुक्स असते आपण जे शाळेमध्ये वापरायचो, त्याला जो समास असायचा ना, त्या समासापासून आपण लिहायला सुरुवात करायचो, बरोबर ना?
नाही. हो
ते पूर्ण पेज राहायचं, त्याला समास असायचा, तर तो समास म्हणजे मार्जिन.
हो सर.
तर ए फोर पेजला किंवा कम्प्युटरमध्ये कोणत्याही फाईलच्या पेजला चारी साईडने जी मार्जिन सोडलेली असते थोडी थोडी, तर त्याला मार्जिन म्हणतात. ठीक आहे, म्हणजे हे बघा, ही एवढी खालून, मग त्याची काय असते, top margin, bottom margin, left आणि राईट.
हं.
ठीक आहे. तर ही मार्जिन तुम्ही याच्यातून सेट करू शकता. तर तुम्हाला नॉर्मल ठेवायची, वाईड ठेवायची, कसं ठेवायचं, पिक्चर कसं दिसलं, किंवा कमीत कमी मार्जिन सोडायची असेल, जास्त कंटेंट लिहायचा असेल तर नॅरो मार्जिन. ठीक आहे, नॅरो म्हणजे लहान. ओके. त्याच्यानंतर ओरिएंटेशन, पेज लेआउट मध्ये सेकंड ऑप्शन आहे ओरिएंटेशन. ओरिएंटेशन म्हणजे काय की उभ्या पेजला आपण काय म्हणतो, पोर्ट्रेट म्हणतो. म्हणजे तुमचा मोबाईल जर उभा असेल तर तो काय असतो, पोर्ट्रेट फॉर्मॅटमध्ये असतो. आणि जर मोबाईल म्हणजे उभा धरून, मोबाईल उभा धरून जर तुम्ही फोटो काढला तर तो पोर्ट्रेटमध्ये येतो. आणि ज्यावेळी तुम्ही मोबाईल आडवा धरून जो फोटो काढता तो काय असतो, लँडस्केप असतो. ते लँडस्केप म्हणजे कसं असतं बघा, हे बघा, लँडस्केप म्हणजे काय, आडवा, आणि पोर्ट्रेट म्हणजे काय, उभा.
आडवा.
हे असतात ओरिएंटेशन.
उभा.
नंतर इथं पेजची साईज, बेसिक जे पेज वापरलं जातं कम्प्युटरमध्ये तीन प्रकारचे पेज येतात. एक तर हे ए फोर, त्याच्यानंतर लेटर आणि लीगल. ठीक आहे, जे आपले अग्रीमेंट वगैरे बनतात ते लीगल मध्ये बनतात, आणि लेटर वगैरेचे पण मोठे असतात पत्रांचे. आणि ए फोर जास्त करून ए फोर वरच प्रिंट प्रिंटिंग होते आपली कोणती पण. ठीक आहे, तर ए आणि ए थ्री म्हणजे काय, ए फोरच्या डबल साईज ती असते ए थ्री. नंतर प्रिंट एरिया. आता हे जे ऑप्शन आहे बाकीचे, हे मी तुम्हाला उद्या टेबल मध्ये दाखवेल, खूप मस्त ऑप्शन आहेत ते उद्या किंवा परवा. कारण आता मी जास्त शिकवून दिलं तर लोड नको व्हायला तुम्हाला. का शिकवू, तुम्ही म्हणाल तसं?
नाही सर.
नको सर.
मग
नाही.
ओके,
उद्या शिकवा सर.
चालेल चालेल, उद्या ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. उद्याच्या क्लासची लिंक आली तर क्लास होईल, आणि नाही आली तर समजून घ्यायचं क्लास नाही होणार. ठीक आहे, एक वाजेपर्यंतच वाट बघायची, नंतरून नाही बघायची.
हो सर, उद्या.
तसं
हो सर.
ठीक आहे, कारण उद्या सॅटरडे आहे म्हणून, दुसरं काही नाही. ओके, आपण आता इथं थांबू.
हो सर.
सगळ्यांना समजलंय का आजचं?
हो सर.
हो सर. हो sir.
Okay, चलो, bye, thank you everyone.
Bye.
Thank you sir.
याला अलाइनमेंट पण तुम्ही देऊ शकता, ती अलाइनमेंट फक्त त्या बॉक्स पुरता राहील. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही पॉम्पलेट वगैरे पण बनवू शकता. स्क्वेअर घेतला मी, हे बघा, आणि याची डायरेक्ट तुम्ही प्रिंट देऊ शकता. बघा कसं येईल बघा प्रिंट दिल्यावर, हे बघा अशा प्रमाणे दिसल ते. आता हा जो एरिया हा प्रिंटच्या बाहेर का गेला तर बघा ते सांगतो मी तुम्हाला. आपलं पेज जे असतं ना ते ए फोर पेज असतं. मीटिंग डिस्कनेक्ट झाल्यावर आहे ना परत चालू करा मीटिंग, ठीक आहे. ए फोर पेज असतं आणि ही डॉट डॉटची जी लाईन आली ना तुमची, हे बघा ही लाईन इथपर्यंत आपलं पेज आहे. हिच्या बाजूला जेव्हा जाईल तर ते प्रिंट मध्ये येणार नाही. आलं का लक्षात? ही डॉट डॉटची लाईन आहे, इथपर्यंत आपलं पेज आहे.
म्हणजे ए फोर साईजचं पेज. तो आपला एक कागद येतो ना कोरा, म्हणजे तुम्ही प्रिंट आउट घेता ज्याच्यावर त्याची. आता बघा, आता प्रिंट मध्ये जर तुम्ही गेले तर आता बघा प्रिंट बघा आला आपला स्क्वेअर पूर्ण आणि हे एवढं आपलं पेज आहे. तुम्ही इथं एखादी ऍड सुद्धा बनवू शकता एक्सेल मध्ये एकदम परफेक्ट. किंवा हा शेप नाही पाहिजे तुम्हाला, तुम्ही सर्कल घ्या. बघा मी दाखवतो परत, इन्सर्ट मध्ये गेलो, शेप मध्ये गेलो आणि मी सर्कल घेतला. तो पूर्ण सर्कल नाही आहे, तो ऍक्च्युली ओव्हल शेप असतो अंड्याचा. असे सिम्बॉल बघतो ना कधी कधी आपण टेम्पलेट वर, ते सगळं तुम्ही करू शकता. बघा मी व्हाईट घेतला आणि इथं मी काही पण टाईप करू शकतो. कोणता महिना हा? समर, समर डिस्काउंट ऑफर. ठीक आहे, आपण त्याची अलाइनमेंट देऊ त्याला सेंटर. आता हॉरिझॉन्टल अलाइनमेंट बरोबर आली त्याची सेंटर, बरोबर. आपल्याला व्हर्टिकल, मग परत काय करायचं, फॉर्मॅट सेल मध्ये जायचं, सगळ्यात सोपा. याची आपल्याला अलाइनमेंट बदलायची, अलाइनमेंट प्रॉपर अलाइनमेंट नाही येते ती. ही सेंटर आली, त्याच्यानंतर व्हर्टिकल अलाइनमेंट त्याची बदलायची आहे. हे पहा, आता याला आपण काय करू, याला बोल्ड करू. हे बोल्ड केलं. अरे मी एकटाच बुक करतोय, तुम्हाला समजतंय का नाही नक्की?